भस्मासुराची कहाणी तुम्हा सगळ्यांना माहीतच असेल. महादेवाने भस्मासुराला वरदान दिलं होतं की तू ज्याच्या डोक्यावर हात ठेवशील तो जळून भस्मसात होईल. त्यानंतर भस्मासूर उन्माद घालत तिन्ही त्रैलोक्यामध्ये फिरायला लागला. मात्र भस्मासुराला महादेवानं दिलेलं वरदान समजलंच नाही. शेवटी विष्णू नारायणाने नर्तकीचं रूप घेतलं आणि भस्मासुराला स्वतःचाच हात स्वतःच्या डोक्यावर ठेवायला लावला आणि भस्मासूर भस्म झाला. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सुद्धा असाच एक भस्मासूर आहे जो स्वतःच्याच डोक्यावर हात ठेवणार आहे आणि स्वतःच भस्म होणार आहे. मित्रांनो, या भस्मासुराचं नाव आहे उद्धटराव उस्मानभाई उद्ध्वस्त. सगळ्यांना कळून चुकलं असेल की आजचा विषय काय आहे, कोणाबद्दल आहे. तेव्हा मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर छोटीशी विनंती, अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. यासोबतच एक महत्त्वाची घोषणा मित्रांनो, हिंदू प्रपंच आज संध्याकाळी सात वाजता सुरू होत आहे. आजपासून महाप्रपंचच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही हिंदू प्रपंचची लिंक टाकणार आहोत. हिंदू प्रपंचला नक्की सबस्क्राईब करा. हिंदू प्रपंच हा केवळ आणि केवळ आपल्या सगळ्या हिंदूंसाठी आहे. आता मूळ मुद्द्याला सुरुवात करूया. उद्धटरावांचं म्हणणं असं आहे की narendra modi हे पनोती आहेत. narendra modi ज्या गोष्टीला हात लावतात त्या गोष्टीचा सत्यानाश होतो. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, उद्धटरावांनी SHIVSENA हातात घेतली, शिवसेनेचा सत्यानाश करून टाकला. उद्धटरावांनी बीएमसी हातात घेतली, बीएमसीचा सत्यानाश करून टाकला. उद्धटराव महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनले, महाराष्ट्रावर संकटांवर संकट कोसळायला लागली. कोकणामध्ये सायक्लॉन नावाचं वादळ आलेलं होतं, त्यानंतर महाराष्ट्रामध्ये कोरोना आला. कोरोनामध्ये महाराष्ट्रातून सगळ्यात जास्त मृत्यू झालेले आहेत. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त पेशंट्स होते. मृतांच्या बॉडी बॅगमध्ये सुद्धा ह्या लोकांनी पैसा खाल्लेला आहे. उद्धटराव मूर्खमंत्री असताना कोरोना काळामध्ये महाराष्ट्रामध्ये जो भ्रष्टाचार झालेला आहे तो उघडकीस यायला सुरुवात झालेली आहे. उद्धटराव यापासून लपवू शकत नाहीत. इतरांना पनवती म्हणणारे उद्धटराव हे स्वतःच एक खूप मोठी पनवती आहेत. उद्धटरावांनी आपला पक्ष संपवला, उद्धटरावांनी आपलं चिन्ह गमावलं, उद्धटरावांनी आपल्या वडिलांची आजपर्यंत कमावलेली सगळी इभ्रत वेशीवर टांगून ठेवलेली आहे. या माजी मूर्ख मंत्र्याने आता नवीन टुमणं सुरू केलेलं आहे. यांचं म्हणणं असं आहे की वक्फ बोर्डाचे अधिकार काढून घेऊ नका. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जेव्हा वक्फ बोर्डावर सुनावणी सुरू झाली आणि यावर जेव्हा जेपीसी बसली, त्या जेपीसीच्या अध्यक्ष होत्या जगदंबिका पाल. या जगदंबिका पाल यांनी जेव्हा जेपीसी द्वारे वक्फ बोर्डावर नियंत्रण आणण्याचा प्रयत्न केला तेव्हा विरोधी पक्षांनी त्याला विरोध दर्शवला आणि या विरोध दर्शवण्यामध्ये सगळ्यात अग्रेसर जर कोणी होतं तर या माजी मूर्ख मंत्र्याच्या उद्धटरावांच्या गटाचे अरविंद सावंत. अरविंद सावंत यांनी जेपीसीला विरोध केला, जगदंबिका पाल यांना विरोध केला आणि त्यांनी त्या सुनावणीमधून वॉकआउट केलं, ते तिथून निघून गेले. आता कळलं का हिंदूंनो, तुम्ही कोणाला मतदान केलंय ते. उर्मटरावांचं जे म्हणणं आहे की narendra modi ज्या गोष्टीला हात लावतात त्या गोष्टीचा सत्यानाश होतो, मग दोन हजार चौदाला दोन हजार एकोणीसला जेव्हा तुम्ही यांच्या सोबत होतात, म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि narendra modi, तेव्हा तुम्ही त्यांच्यासोबत हस्तांदोलन करत होता, तेव्हा तुम्हाला हे जाणवलं नाही का की narendra modi यांनी आपल्यासोबत हस्तांदोलन जर केलं, आपल्याशी हात मिळवला तर आपला सत्यानाश होईल म्हणून? आणि जर तुम्हाला असं जाणवलेलं असेल तर तुम्ही आता स्पष्ट सांगायला पाहिजे होतं ना की मी narendra modi यांच्याशी हस्तांदोलन केलं त्याच्यामुळे माझा सत्यानाश झाला. पण तुम्ही असं बोलणार नाही, कारण असं बोलल्यानंतर तुम्हाला कबुली द्यावी लागणार आहे की तुमचा सत्यानाश झालेला आहे. खरं तर तुमचा सत्यानाश हा नरेंद्र मोदींमुळे झालेला नाही. तुम्ही तुमच्या घरगड्याच्या हातामध्ये जी जबाबदारी सोपवली ना, त्या घरगड्याने तुमचा सत्यानाश केलेला आहे. हे अजूनही कदाचित तुमच्या लक्षात आलेलं नाहीये. त्यामुळे उगाचच narendra modi यांच्यावर खापर फोडण्यात काही अर्थ नाहीये. सोनिया गांधी आणि शरद पवार यांच्यात चर्चा होत असेल की उद्धवरावांचं काय करायचं, तेव्हा शरद पवार असं म्हणत असतील की थांबा जरा, निवडणूक झाल्यानंतर हा कोंबडा आपण कापूया, आणि हेच होणार आहे. आज जरी उर्मटरावांना असं वाटत असेल की आपण पुन्हा एकदा maharashtra राज्याचे मूर्खमंत्री बनू, मात्र असं होणं शक्य नाहीये. महाराष्ट्रातली जनता इतकी मूर्ख नाही की पुन्हा एकदा एक मूर्खमंत्री बोकांडी घेईल. हे स्वतःला मर्द वगैरे म्हणवतात, मात्र जेव्हा हे मालवणमध्ये गेले होते वैभव नाईक यांच्यासोबत यांचे चिरंजीव पेंग्विन जेव्हा राजकोटवर गेले आणि तिथे यांनी मुद्दामहून राडा करण्याचा प्रयत्न केला, तेव्हा राणे समर्थकांनी, निलेश राणेंनी, नितेश राणेंनी यांना इतकं जेरीस आणलं की यांना अडीच तास लपून बसावं लागलं होतं. मर्दपणाच्या गप्पा करणारा यांचा पेंग्विन अडीच तास खोलीमध्ये बंद होता. जेव्हा अतिरिक्त पोलिसांचा ताफा आला तेव्हा त्या पोलिसांच्या गराड्यामध्ये पेंग्विनला बाहेर पडावं लागलं. तिथे सुद्धा राजकोटावर जेव्हा यांचे समर्थक राडा घालण्याच्या प्रयत्नात होते तेव्हा सुद्धा पेंग्विन पेंग्विनच्या घोषणांनी आसमंत दणाणून निघाला होता. वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या नातवाची इतकी नामुष्की आजपर्यंत कधीच झाली नव्हती, ती झाली. यावरूनच सिद्ध होतं की हे फक्त तोंडाच्या वाफा जिरवतात आणि जेव्हा वेळ येते तेव्हा अंगात नाही बळ, टिरीला पाय लावून पळ, ही यांची मानसिकता आणि हे यांचं कर्तृत्व. हे म्हणतात की narendra modi ज्या गोष्टीला हात लावतात त्याचा सत्यानाश होतो. अहो ते modi आहे ना, गुजरातमध्ये तीन वेळा स्वबळावर निवडून आलेले आहेत, त्यांनी सत्ता स्थापन केलेली आहे. तेच modi दोन वेळा स्वबळावर केंद्रामध्ये सत्ता आणून पंतप्रधान बनलेले आहेत. तुम्ही आजपर्यंत काय दिवे लावलेले आहेत हे तुम्ही एकदा सिद्ध करावं. बरं, आपले उद्धवराव स्वतःच बोलून स्वतःचाच कसा पचका करून घेतात बघा. उद्धवराव हे निवडून आलेले आमदार अजिबातच नाहीत. हे narendra modi यांच्या कृपेने मागच्या दरवाजाने आमदार झालेले आहेत. म्हणजे बघा, आमदार होण्यासाठी सुद्धा यांना modi यांचाच हात डोक्यावर ठेवून घ्यावा लागला होता. आणि हे म्हणतायत की modi जिथे हात ठेवतात तिथे सत्यानाश अटळ आहे. आता तुम्हीच विचार करा की उर्मटराव स्वतःच बोलून कसे फसतात ते. मित्रांनो, उर्मटरावांचं हे विधान तुम्हाला कसं वाटलं आणि त्यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आपल्या शेवटच्या काळामध्ये वंदनीय बाळासाहेब ठाकरे सांगून गेले होते की उद्धवला आणि आदित्यला सांभाळा, ही कळकळीची विनंती त्यांनी महाराष्ट्रातल्या जनतेला केली होती, कारण त्यांना सुद्धा कळून चुकलं होतं की हे दोघेही नाकर्ते आहेत, यांच्याच्याने काही होणं शक्य नाही आणि आपल्या नंतर आपल्या माघारी हे आपल्या सेनेची वाटच लावणार आहेत कदाचित, याची कल्पना वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना अगोदरच आलेली होती. म्हणूनच त्यांनी या मूर्ख मंत्रीला सांभाळा आणि पेंग्विनलाही सांभाळा असा आदेश जाता जाता शिवसैनिकांना दिला होता. शिवसैनिकांनी देखील बाळासाहेबांचा तो शब्द प्रमाण मानून आजपर्यंत या बापलेकाच्या उर्मट आणि उद्धट जोडीला साथ दिली. मात्र आता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ही चूक अजिबात करू नका. यांना राष्ट्रभक्तीशी, राष्ट्रप्रेमाशी, देशाशी, या मराठी मातीशी काहीही देणं घेणं नाहीये, हे यांच्या लोकसभेच्या प्रचारादरम्यान दिसून आलेलं आहे. तेव्हा बापलेकाच्या भावनिक आवाहनाला अजिबातच बळी पडू नका, एवढीच कळकळीची विनंती आहे. जी गोष्ट तुम्हाला उमजलेली आहे ती गोष्ट इतरांना सुद्धा समजावून सांगा मित्रांनो. जर तुम्हाला सांगता येत नसेल तर महाप्रपंचचे व्हिडिओ जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर करा. काय आहे या बापलेकाचं ढोंग आणि यांचा खोटा नरेटिव्ह उघडा पडणं हे अत्यंत गरजेचं झालेलं आहे. म्हणूनच आतापर्यंत जर या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये हा व्हिडिओ जास्तीत जास्त प्रमाणात शेअर सुद्धा करा. महाप्रपंचप्रमाणेच लवकरच हिंदू प्रपंच हे नवीन यूट्यूब चॅनल सुरू होतंय, त्याची लिंक सुद्धा आम्ही लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तेव्हा हिंदू प्रपंच, हिंदू धर्म, हिंदू विचार, हिंदू संस्कृती, हिंदू संस्कार आणि हिंदू नीतिशास्त्र यांना पुढे नेणाऱ्या या नवीन यूट्यूब चॅनलचं सुद्धा महाप्रपंचप्रमाणेच स्वागत करा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर देखील करा. लवकरच आम्ही या चॅनलची लिंक तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय श्रीराम.